Praise Lord. तुम्हाला माहीत आहे का ख्रिसमसचा खरा अर्थ काय आहे? सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना नाताळाच्या म्हणजेच ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. तसे ख्रिसमसचा खरा अर्थ काय आहे? काही लोकांना ख्रिसमस म्हणजे सांताक्लॉज, मिठाई किंवा ख्रिश्चनांचा सण वाटते. ख्रिसमस हा केवळ एक साधा सण नसून तो प्रत्येक माणसासाठी महत्त्वाचा संदेश देणारा दिवस आहे. तुम्हाला संदेश जाणून घ्यायचा आहे का? तर मग नक्की तुम्ही या व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा आणि जाणून घ्या की ख्रिसमसचा खरा अर्थ काय आहे. ख्रिसमस म्हणजे काय? हा दिवस आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माची आठवण म्हणून साजरा केला जातो. पण तुम्हाला एक गोष्ट ऐकून आश्चर्य वाटेल की येशू ख्रिस्ताचा जन्म जगावर राज्य करण्यासाठी, गर्दीला खुश करण्यासाठी किंवा लोकप्रिय होण्यासाठी नव्हे, तर मरण्यासाठी झाला होता. मरण्यासाठी कोण जन्म घेतं का? हाच तुमचा प्रश्न आहे, बरोबर? तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. याचे उत्तर जाणून घेणे देखील महत्त्वाचे आहे, कारण वाईटाचा नाश करण्यासाठी देवाचा जन्म झाला आहे अशी एक साधारण विचारधारा आहे. पण येशूचा जन्म मरण्यासाठी का बरं झाला? येशू ख्रिस्ताचा जन्म ही काल्पनिक कथा किंवा अचानक घडलेली घटना नाही. येशूच्या जन्माच्या हजारो वर्षांपूर्वी अनेक भविष्यवाण्या झाल्या आणि ही देखील एक ऐतिहासिक घटना आहे. देवाने हे जग सुंदर बनविले आहे. कोणतीही कमतरता नव्हती, न द्वेष, न लढाई, न फसवणूक, न आजार. पण आज मानवजात या दुःखांनी ग्रासली आहे. बायबल म्हणते की पापामुळे मनुष्य देवापासून दूर झाला. पापाने मानवाला कठोर केले आणि त्यामुळे जगाचा ऱ्हास होत आहे. बायबल म्हणते की आपण सर्वांनी पाप केले आहे. आता जोपर्यंत मनुष्य या पापातून मुक्त होत नाही तोपर्यंत जगात दुष्टवृत्ती वाढतच जाईल आणि वैयक्तिक जीवनातही शून्यता जाणवत राहील. अनेक वेळा आपण निराश होतो आणि जीवनाचा त्याग करण्याचा निर्णय घेतो. पण तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आपण पापापासून मुक्त व्हावे आणि देवासोबतच्या नातेसंबंधात परत यावे म्हणून येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. पण कसे? येशू तुमच्यासाठी मेला. होय, बायबल म्हणते की पापाची मजदुरी मृत्यू आहे. पण प्रेमळ देव त्याच्या मुलांना मृत्यूदंडाची शिक्षा देऊ शकतो का? म्हणून तुमच्या आणि माझ्या पापांच्या क्षमेसाठी येशूने वधस्तंभावर आपली जागा घेतली, जेणेकरून आपल्या पापांच्या शिक्षेपासून मुक्त होऊ शकतो. त्याच्या हात आणि पायात खिळे ठोकण्यात आले आणि त्याला काट्यांचा मुकुट देण्यात आला. येशूने आपल्याला मुक्ती देण्यासाठी एक वेदनादायक बलिदान दिले. म्हणूनच मी म्हणाले की येशूचा जन्म मरण्यासाठी झाला होता.
आपण कधी विचार केला आहे का की देव स्वतः मानवी रूपात येईल आणि स्वतःचा त्याग करेल? हे येशूचे प्रेम आहे. त्याच्या मृत्यूने आपल्याला आपल्या पापांची क्षमा केली जाते आणि येशू ख्रिस्त आपल्याला नवीन जीवन देण्यासाठी तिसऱ्या दिवशी पुन्हा मेलेल्यांतून जिवंत उठला. हा संदेश जाणणे म्हणजेच ख्रिसमसचे खरे ज्ञान होय. मी तुम्हाला येशू ख्रिस्त आणि त्याचे बलिदान स्वीकारण्यासाठी मनापासून आमंत्रित करते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पापांची क्षमा मिळेल. येशू म्हणाला, मार्ग, सत्य आणि जीवन मी आहे आणि जो कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवतो त्याला अनंत काळचे जीवन आहे. जर तुम्ही येशूला तुमच्या जीवनात स्वीकारले तर तुमचे जीवन बदलेल आणि तुम्हाला अनंत काळचे जीवन मिळेल. जर तुम्हाला येशूला खऱ्या मनाने स्वीकारायचे असेल तर खालील प्रार्थना करा. हे परमेश्वरा, मी पापी आहे आणि मी स्वतःला वाचवू शकत नाही. मी तुझे आभार मानते की तू मला वाचवण्यासाठी येशूला जगात पाठवलेस. माझा विश्वास आहे की येशू ख्रिस्त माझ्या सर्व पापांसाठी वधस्तंभावर मरण पावला आणि तीन दिवसांनंतर तो मेलेल्यांतून उठला. त्याने वधस्तंभावर माझ्या प्रत्येक पापासाठी दंड भरला आहे. येशू, मला क्षमा कर आणि मला वाचव. आमेन.